डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑपरेशन बिबट्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 13 डिसेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. डिसेंबर 2025च्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यात जो बिबट्यांनी धुमाकूळ माजवलेला आहे त्यावरती उपाय काय करावा यावरती अनेक प्रकारची चर्चा घडली. अनेकांनी अनेक उपाय सुचवले. कुणी म्हणाल एक कोटी शेळ्या सोडा, कुणी म्हणाल त्याला पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, कुणी म्हणाल त्याची नसबंदी करा. याच विधिमंडळाच्या अधिवेशनातील चर्चेचा आढावा घेणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑपरेशन बिबट्या. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी सुरू झाल्या वेगवेगळ्या खेळ्या. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी सुरू झाल्या वेगवेगळ्या खेळ्या. आपण वातड ठरायला लागलो, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या. आपण वातड ठरायला लागलो, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या. शेळी जाते जीवानिशी आणि खाणार म्हणतो वातड कशी, या म्हणीचा संदर्भ घेऊन आणि शेळ्यांची प्रतिक्रिया सांगणारी ही वात्रटिका आणि तिचं हे पहिलं कडवं. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सुरू झाल्या वेगवेगळ्या खेळ्या. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सुरू झाल्या वेगवेगळ्या खेळ्या. आपण वातड ठरायला लागलो, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या. आपण वातड ठरायला लागलो, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या, शेळ्यांना म्हणू लागल्या शेळ्या.
सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं जे बिबट्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या अशा प्रकारची मागणी सुचवली गेली, अशा प्रकारची सूचना एका आमदाराकडून सुचवली गेली आणि त्यांनी सांगितलं की बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा द्या म्हणजे ते माणसाळतील. यावरतीच भाष्य करणार हे वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. भीक नको पण कुत्रावर, भीक नको पण कुत्रावर बिबट्याच्या बंदोबस्तांची तऱ्हा आहे. भीक नको पण कुत्रावर बिबट्यांच्या बंदोबस्ताची तऱ्हा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्का बरा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्का बरा आहे, जंगली शिक्का बरा आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. भीक नको पण कुत्रावर, भीक नको पण कुत्रावर अशा बिबट्यांच्या बंदोबस्तांची तऱ्हा आहे. भीक नको पण कुत्रावर अशी बिबट्यांच्या बंदोबस्ताची तऱ्हा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्काच बरा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्काच बरा आहे, जंगली शिक्काच बरा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑपरेशन बिबट्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.